नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा N M M S paper दोन शालेय क्षमता चाचणी स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट SAT विषय इतिहास उत्तरासह या भागामध्ये आपण बघणार आहोत. हा भाग चार आहे. प्रश्न त्रेपन्नावा, कोणत्या देशात संविधान पूर्णतः लिखित नाही आहे? पहिला पर्याय अमेरिका, दुसरा पर्याय भारत, तिसरा पर्याय इंग्लंड, चौथा पर्याय रशिया. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन इंग्लंड. प्रश्न चौपन्नावा, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे? पहिला पर्याय दोनशे पन्नास, दुसरा पर्याय दोनशे अठ्ठ्याऐंशी, तिसरा पर्याय दोनशे अडोतीस, चौथा पर्याय पाचशे बावन्न. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दोनशे पन्नास. प्रश्न पंचावन्नावा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे कार्यालय कोणत्या देशात आहे? पहिला पर्याय फ्रान्स, दुसरा पर्याय इंग्लंड, तिसरा पर्याय नेदरलँड, चौथा पर्याय अमेरिका. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नेदरलँड. प्रश्न छप्पन्नावा, खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? पहिला विधान, कायदेमंडळ कायद्याची निर्मिती करते. दुसरा विधान, कार्यकारी मंडळ कायद्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करते. तिसरा विधान, न्यायमंडळ न्याय देण्याचे काम करते. चौथा विधान, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ या तीनही शाखाचे परस्पर संबंध मंत्रिमंडळ ठरवते. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ या तिन्ही शाखांचे परस्पर संबंध मंत्रिमंडळ ठरवते. प्रश्न सत्तावन्नावा, खालील विधानातून अयोग्य विधान ओळखा. पहिला विधान, भूखंड मंच म्हणजे समुद्रबूड जमीन होय. दुसरा विधान, मासेमारीची विस्तृत क्षेत्रे भूखंड मंचावर आढळतात. तिसरा विधान, मुंबई हाय हे खंडांत उत्तरावरील उतारावरील क्षेत्र आहे. चौथा विधान, खंडांत उताराला लागून विस्तीर्ण मैदान आहे. याचं बरोबर उत्तर आहे विधान क्रमांक तीन, मुंबई हाय हे खंडांत उतारावरील क्षेत्र आहे. प्रश्न अठ्ठावन्नावा, खालीलपैकी चंद्रग्रहणाची स्थिती दर्शविणारा पर्याय कोणता? पहिला पहिला पर्याय सूर्य पृथ्वी चंद्र, दुसरा पर्याय पृथ्वी सूर्य चंद्र, तिसरा पर्याय चंद्र सूर्य पृथ्वी, चौथा पर्याय सूर्य चंद्र पृथ्वी. तर याचं बरोबर उत्तर आहे पहिला पर्याय सूर्य पृथ्वी चंद्र. प्रश्न एकोणसाठावा, महाराष्ट्र राज्य सरकारने टिंबटिंब रोजी महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना केली. पहिला पर्याय एक मे एकोणीसशे बासष्ट, दुसरा पर्याय एक जून एकोणीसशे बासष्ट, तिसरा पर्याय एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट, चौथा पर्याय एक मे एकोणीसशे त्रेसष्ट. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट.
प्रश्न साठावा, खालीलपैकी शीतप्रवाह ओळखा. पहिला पर्याय फॉकलँड प्रवाह, दुसरा ब्राझील प्रवाह, तिसरा विषुववृत्तीय प्रवाह, चौथा क्युरोशिओ प्रवाह. याचं बरोबर उत्तर आहे पहिला क्रमांक पर्याय क्रमांक एक फॉकलंड प्रवाह. प्रश्न एकसष्टावा, योग्य जोड्यांचा क्रम ओळखा. अ गट, ब गट. अ गटामध्ये रोमन फिगरमध्ये एक दोन तीन चार दिलेत, ब गटामध्ये अ ब क ड असे गट दिलेले. अ गट लू, दुसरा सुमन, तिसरा चिनूक, चौथं मिस्ट्रल. ब गटामध्ये अ थंड आणि कोरडे, ब उष्ण व कोरडे, क उष्ण कोरडे व विनाशकारी, ड रॉकी पर्वताच्या पूर्व उतारावरून वाहतात. उत्तराचे पर्याय. पहिला पर्याय एक ब, दोन क, तीन ड, चार अ. दुसरा पर्याय एक ड, दोन अ, तीन क, चार ब. तिसरा पर्याय एक क, दोन ब, तीन अ, चार ड. चौथा पर्याय एक अ, दोन ड, तीन ब, चार क. या जोड्यांपैकी योग्य जोडी आपल्याला ओळखायचे ओळखायचं आहे. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक ब, दोन क, तीन ड, चार अ. प्रश्न बासष्टावा, गावपंचायतींच्या मालकीची जमीन किंवा शासनाच्या मालकीची जमीन टिंबटिंब म्हणून वापरण्यात येते. पहिला पर्याय चराव जमीन, दुसरा शेत जमीन, तिसरा वन जमीन, चौथा पडीक जमीन. त्याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चराव जमीन. प्रश्न त्रेसष्टावा, खालीलपैकी अयोग्य विधान कोणते? पहिला विधान सागर निर्मिती लघु उद्योग, दुसरा विधान गुळ निर्मिती मध्यम उद्योग, तिसरा विधान रेल्वे इंजिन तयार करणे मोठा उद्योग, चौथा विधान वरील सर्व. तर याचं बरोबर उत्तर आहे पहिला विधान सागर निर्मिती लघु उद्योग. प्रश्न चौसष्टावा, जागतिक प्रमाण वेळेनुसार भारतात सकाळी सात वाजले असतील तर ग्रीनिच येथे किती वाजले असतील? पहिला पर्याय दुपारचे एक वाजून तीस मिनिटे, दुसरा पर्याय दुपारचे दोन वाजून तीस मिनिटे, तिसरा पर्याय सकाळचे दोन वाजून तीस मिनिटे, चौथा पर्याय सकाळचे एक वाजून तीस मिनिटे. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सकाळचे एक वाजून तीस मिनिटे. प्रश्न पासष्टावा, जगातील सर्वात खोल गर्ता कोणत्या महासागरात आहे? पहिला पर्याय हिंदी, दुसरा पर्याय दक्षिण अटलांटिक, तिसरा पर्याय पॅसिफिक, चौथा पर्याय उत्तर अटलांटिक. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पॅसिफिक.
प्रश्न सहासष्टावा, टिंबटिंब हे ढग कोरड्या रंगाचे असतात. पहिला पर्याय निंबोस्ट्रेटस, दुसरा पर्याय अल्टोस्ट्रेटस, तिसरा पर्याय शिरोस्ट्रेटस, चौथा पर्याय क्युम्युलस. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार क्युम्युलस. प्रश्न सदुसष्टावा, कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब. खाली चार आपले चित्र दिलेले, फोटो दिलेले, अ, आ, इ, ई असे या चित्र चार चित्र बघून आपल्याला अ, आ, इ, ई पैकी योग्य पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. पर्यायाचा पहिला अ, दुसरा आ, तिसरा ई, चौथा ई. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आ. प्रश्न अडुसष्टावा, खालीलपैकी योग्य विधान ओळखा. पहिला विधान, भारतातील कार्यक्षम लोकसंख्या गट म्हणजे चौदा ते साठ वयातील व्यक्तींचा गट होय. दुसरा विधान, भविष्यातील वयोगट रचनेतील गतिमानता समजण्यासाठी वयोगटाचा उपयोग होतो. तिसरा विधान, ज्या ठिकाणी स्त्रियांचे प्रमाण कमी असते तिथे स्त्रियांचे मृत्यूदर कमी असते. चौथा विधान, लोकसंख्येच्या अभ्यासात पुरुषांचे प्रमाण महत्त्वाचे मानले जाते. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भविष्यातील वयोगट रचनेतील गतिमानता समजण्यासाठी वयोगटाचा उपयोग होतो. प्रश्न एकोणसत्तरावा, केंद्रकातील टिंबटिंब संपल्यावर हेलियमचे विलीनीकरण होऊ लागते. पहिला पर्याय हायड्रोजन, दुसरा पर्याय क्लोरीन, तिसरा पर्याय फ्लोरीन, चौथा पर्याय नायट्रोजन. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हायड्रोजन. प्रश्न सत्तरावा, प्रावरण व गाभा यांच्या विलगना आहे हे कोणत्या शास्त्रज्ञांनी ही विलगता शोधून काढली? पहिला पर्याय मोहोराविशिक, दुसरा गटार गटेनबर्ग, दुसरा एडिसन, चौथा जॉन के. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन गटेनबर्ग. शालेय क्षमता चाचणी म्हणजे SAT यामध्ये पाठ्यपुस्तकातील घटकावर आधारित प्रश्न विचारले जातात, म्हणून जास्तीत जास्त वेळा पाठ्यपुस्तक वाचा. इतिहास या विषयावर प्रश्न क्रमांक छत्तीस ते प्रश्न क्रमांक सत्तरपर्यंत असे एकूण पस्तीस प्रश्न विचारतात. तर पुन्हा भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये पुढचा अभ्यास घेऊन. तोपर्यंत वाचत राहा, अभ्यास करत राहा, असे समजून घेत राहा. या हा व्हिडिओशी तुम्हाला काय वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.